की आदर्शाच्या तिरडीवर आदर्शाच्या तिरडीवर बांधून त्यांना घेऊन गेले, त्यांची राजकीय यात्रा काढली. मोदी म्हणतात ना घराणेशाही घराणेशाही, यांची घराणेशाही त्यांची घराणेशाही, मग अशोक चव्हाणांची घराणेशाही तुम्ही कशी स्वीकारता? शंकरराव चव्हाण इतके वर्ष, अशोकराव चव्हाण, त्यांची पत्नी, त्यांची आता मुलगी उभी राहते, ही कसली घराणेशाही? या जिल्ह्यात तरी काय चाललंय? या जिल्ह्यात तरी काय चाललंय? मी पद्मश्रींविषयी बोलणार नाही. त्याने या राज्यात या देशामध्ये सहकाराचं जी मुहूर्तमेढ केली, मला त्यांच्याविषयी काही म्हणायचं नाही. त्यांनी फार मोठं काम या राज्यात आणि देशात करून ठेवलेलं आहे. पण सध्या जी घराणेशाही चाललेली आहे त्या घराणेशाहीविषयी मोदींना माहीत आहे का? नसेल तर आम्ही त्यांना ती माहिती द्यायला तयार आहोत. मला मगाशी कोणीतरी हा कागद दिला, वाचला, मला काल कोणीतरी पाठवला, उद्धव साहेब फार इंटरेस्टिंग आपण दिला. स्वतः माननीय मंत्री आमदार राधाकृष्ण विखे, चिरंजीव सुजय विखे खासदार, आणि मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज सगळं आपल्या कुटुंबामध्ये. जिल्हा परिषदेत बहुमत असेल तर पत्नीलाच अध्यक्षपद, मुलगी सुस्मिता विखेच्या नावावर गंगापूर साखर कारखाना आता घेतलेला आहे. दुसऱ्या मुलीसाठी राहुरी कारखाना घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. सन्माननीय मेहुणे मेवणे मेवणे यांचे पाहुणे, हा, ज्यांनी महानंदा बुडवला आपलं, राजेश परजणे यांना महानंदाचं अध्यक्षपद दिलं. दुग्ध विकास मंत्री असल्याने स्वतःच्या मेवण्याला महानंदाचं अध्यक्षपद दिलेलं आहे. भाऊ मेडिकल कॉलेज पाहतायत. केंद्र सरकारने मेडिकल कॉलेज मंजूर करूनही सरकारी मेडिकल कॉलेजसाठी जागा आपल्याला मिळू देत नाहीत, सरकारी मिळू देत नाही, यांचा धंदा बंद होईल ना, मिळू देत नाहीत. आता ही जी घराणेशाही आहे त्या घराणेशाहीच्या भ्रष्टाचाराची काही प्रकरणं आपण पहा. सध्या जो महाराष्ट्रात तलाठी भरती घोटाळा गाजतोय तो या राज्याच्या महसूल मंत्र्यांच्या खतारीमध्ये येतो, बरोबर ना ताई? महसूल तलाठी वरून जे आपण या राज्यातल्या तरुणांसाठी अनेकदा संघर्ष करताय युवा सेना, तलाठी भरती घोटाळा.